हाय फ्रेंड्स, हे बघा इथे मी चार पळी तेल घेतलं, याच्यामध्ये मी लसूणची फोडणी दिली आणि हा बघा मी कांदा परतून घेते. तीन कांदे घेतले मी असे. हे बघा, हे बघा मी परतून घेते मस्तपैकी. हा बघा लसूण पण फोडणीला टाकलेला आहे. कांदा चांगला परतून झाला की मग मी सांगते मी तुम्हाला. कांदा आपला परतून झाला, त्याच्यात मी टॅमॅटो टाकला आहे बघा, तोही परतून घेते मी. आता टॅमॅटोवर मी झाक आता मी झाकण ठेवणार आहे टॅमॅटो मऊ होण्यासाठी. टॅमॅटो आपला परतून झाला, आता मी भाजी टाकते बघ. यामध्ये पहिला मी हळद टाकते, मग मी भाजी टाकते. बघा हळद, मिरची पावडर. जर कोणाला तुम्हाला ओली मिरची, हिरवी मिरची टाकायची टाकू शकता. मी लाल तिखट टाकलं आहे यामध्ये. आता हे मिक्स करून घेते. मिरची पावडर मिक्स करून घेते. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता याच्यामध्ये, पण मी लाल तिखटावर करते. हे बघा इकडे मी भाजी टाकते बघा, हे मी वाफेवर शिजवून घेणार आहे. हे बघा, ही बघा मी चांगली परतून घेते. या अशा भाज्यांना कांदा भरपूर लागतो. मी इकडे कुकरमध्ये बघा चण्याची डाळ शिजत ठेवली आहे बघा. मग मी इकडे टाकणार आहे भाजीमध्ये. कुकरला शिजवायला ठेवली मी, तीन शिट्ट्या घेतल्या. थंड झाला की मी भाजीमध्ये मी चण्याची डाळ टाकणार आहे. आता याच्यावर झाकण ठेवते मी भाजीवर. स्लो गॅसच ठेवला आहे मी. आता वाफून घेते भाजी मी. हे बघा इथं मी कुकरला डाळ शिजवून घेतली, चणा डाळ. यातलं पाणी काढून घेतलं आहे बघा. भाजी बघा मस्त झाली आपली इकडे. आता इथे बघा मी मीठ टाकते चवीनुसार. हे परतून घेते मी.
तुम्ही अशी बाहेर पण शिजून घेऊ शकता, कुकरला न लावता. मीठ परतून झालं. आता हे बघा मी चणा डाळ टाकते. वरून यामध्ये तुम्ही खोबरं टाकू शकता, ओलं खोबरं. ओलं खोबरं टाका पण तुम्ही आता सध्या माझ्याकडे नाही म्हणून मी टाकत नाही आहे, पण अशी पण छान लागते भाजी. मस्त झाली आपली भाजी. या खायला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय.